हातकणंगले 278 मतदार संघामध्ये परिवर्तन महाशक्तीचे डॉक्टर सुजित मिणचेकर बाजी मारण्याची संकेत. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्यामध्ये खरी चुरस होण्याचे संकेत आहेत. 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड चुरशीने व ईर्ष्येने प्रचार सुरू असून प्रचारामध्ये आघाडीवर असणारे सध्याचे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर व महायुतीचे अशोकराव माने बापू यांच्यामध्ये खरी चुरस होण्याची शक्यता असल्याचे काही राजकीय जाणकारांची मते असून हातकणंगले मतदारसंघात समप्रमाणात स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे याची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. मनसेचे या मतदारसंघामध्ये वेगळेच अस्तित्व आहे व तसेच नदीपलीकडील 8 गाव जिकडे कल देणार तो आमदार होणार हे नक्की. त्याचबरोबर या मतदारसंघातील मनसे गटाकडून डॉक्टर सुजित मिणचेकर यांना पाठिंबा दिल्याचं बोललं जात असून खरं वास्तविक पाहता भाजप महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांचा जनसंपर्क असून त्यांना त्यांच्या काही अंतर्गटबाजीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे. महायुतीची कार्यकर्ते एकसंघ राहणार का हा प्रश्नच आहे. यावर अजून बरेच राजकारण अवलंबून आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर हे शिवसेना उबाठा गटाचे असून शिवसेनेचे कट्टर असणारे काही कार्यकर्ते हे काँग्रेसला कदापि मतदान करणार नाहीत असंही बोललं जात आहे. तसेच शिवसेनेची मते व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मते व प्रहार दिव्यांगांची मते व वैयक्तिक सुजित मिणचेकर यामुळे मिणचेकर यांना पाठबळ मिळत आहे. त्यातच मिणचेकर यांचा जनसंपर्क व गोकुळ संचालक असल्याने लोकांची कामे करणारा माणूस अशी ओळख निर्माण झाली आहे व परिवर्तन महाशक्तीकडून अंतर्गत छुपा प्रचार या सर्व गोष्टींमुळे डॉक्टर सुजित मिणचेकर यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. त्यामुळे आमदार राजूबाबा आवळे यांना गेल्यावेळीप्रमाणे अशोकराव माने व सुजित मिणचेकर यांच्या लढतीमध्ये किरण कांबळे यांनी 20,000 मते घेतली होती. त्यात राजूबाबा यांना फायदा झाला होता. परंतु सद्यस्थितीला राजूबाबा आवळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली दुफळी व जनसंपर्क कमी याचा त्यांना या निवडणुकीमध्ये जोरदार फटका बसण्याची शक्यता असल्याचे काही राजकीय विश्लेषकांकडून चर्चांमधून बोललं जात आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूबाई.